तुम्ही लोक मराठी आहात म्हणून तुमची रिस्पेक्ट करतोय.
साहेब, मी पण तुमचा
जर तुम्ही मराठी नसता, त्याच्या जागेवर दुसरे कोण असतात, कधीच चमाट पडली असती.
मी पण तुमच्यासमोर बोलतोय साहेब.
एका मराठी दोन मुलींना, एक मिनिट, मराठी दोन मुलींना काय बोलता? चीप पीपल, हा, गंदी नाली के किडे.
हे त्या दिवशी झालं तर आम्ही त्याला क्लिअर सांगितलेलं.
अजून काय बोलतात? हा,
गटार लोक.
मराठी माणसं, मराठी माणसं, हा, मराठी माणसं काय गंदे नाले के किडे,
तुला सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्हाला व्हॉट्सअप करा.
अवकात नाही आहे उनके.
अवकात नाहीये.
हा, अवकात दाखवू का तुम्हाला?
हा, तुम्ही पण मराठी आहात ना? हे कुठून आले? कुठून आले?
त्यांना सांगितलेलं
हा, कुठून आला?
तिला आता कामावर काढा, याला आणि तिला कामावर काढा.
एक मिनिट, तू इधर आ. हा, हो, इकडे या बाजूला.
इकडे या, इकडे या.
हा, ही बघा, आम्हाला मराठी गुजराती भेदभाव करायचा नाही, पण ही मुलगी कोण? गुजराती शहा, ती आमच्या मराठी पोरींना बोलणार चीप पीपल, गंदे नाली के किडे, तुम्हारी अवकात नाही. मराठी माणसांची अवकात काय ना बघायची.
जेव्हा आम्हाला समजलं ना, तिला सॉरी बोलायला पण टाकून जायचं.
हे BMW आहे ना,
साहेब, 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 प्लीज, साहेब, प्लीज, प्लीज.
एक मिनिट, माफी कंपनीने माफी मागायची मराठी माणसांची पूर्ण.
हा, त्यांनी दोघांनी माफी मागायची.
तुम्ही त्यांचं सोड, त्यांचं नाही, जे वरिष्ठ असतील त्यांनी मराठी माणसाची माफी मागायची की आमच्या स्टाफकडनं मराठी माणसाबद्दल चुकीचे शब्द बोलले, त्यामुळे वरिष्ठ म्हणून आम्ही माफी मागतोय.
आणि
मागा माफी, तुम्ही माफी मागा. नाही हे BMW वगैरे आहेत ना, कुठून आले ना बाहेरून? हा काय?
हो, ऐका, तुमचं काय
अरे गंदे नाली के किडे नाही लोक.
नाही, आम्ही
डेजिग्नेशन आहे?
मग हे या मराठी पोरी, हो ऍडमिन, या मराठी पोरी जर गंदी नाली के किडे, हा गटर के लोक, मग आम्ही पण मराठी आहोत, मग आम्ही पण गंदी नाली के किडे, हा, आणि तुम्ही पण
तुम्ही कोण आहे? ऍडमिन आहे ना तुम्ही? आणि तुम्ही पण स्वतः आले गंडीतून किडे.
आम्ही तिला प्रॉब्लेम फेस केलाय
मराठी आहात ना, मग तुम्ही कुठल्या गंदी नालीचे किडे सांगा पहिलं मला.
तर एकदा
तुम्ही इथे काम करता ना, कुठले गंदी नालीचे किडे?
आम्ही जेव्हा समजलं तेव्हा तिला आम्ही
हा, हा, ही आहे कोण?
पण ही कोण बोलणार नाही त्या मुलींना?
हा कोण? हा कोण? हा कोण आणि ही कोण?
तेच तर बोलतोय कारण जेव्हा आमच्याकडे आली
माझं ऐकायचं, हा कोण आणि ही कोण आहे? यांची बॉस आहे, यांची बॉस आहे.
नाही,
हा, मग ती कोण यांना बोलणार गंदी नाली के किडे?
मग तेच आहे सांगतो मी.
गुजराती, ती गुजराती आहे, तिला पण कामाची गरज आहे. या भले मराठी आहे, त्यांना पण कामाची गरज आहे म्हणून नोकरी करायला आलोय ना. मग ही त्यांची बॉस नाही, डिपार्टमेंटची हेड नाही, मग ही मराठी पोरीना का बोलली गंदी नाली के किडे, चीप लोक, अवकात नाहीये? तर तिला विचारा की यांची आणि आमची मराठी माणसांची अवकात काही नाहीये आणि ह्या लोकांची अवकात काय आहे आमच्यापेक्षा, ते प्रूव्ह करायचं. आता प्रूव्ह करायचं.
असं मराठी हिंदी वगैरे काही नाही.
एक मिनिट, एक मिनिट, का
ऐका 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 तरी माझं.
अहो, तोही त्यांना समजत आहे, तिला एकदा तरी बोललात का
मराठी पोरीनाच बोलले ना? मराठी पोरीनाच बोलले ना?
आम्ही तेच
तुम्ही? 5 मिनिटापासून तिला बोललात का?
मराठी मुलीनाच बोलले की नाही?
त्यांच्या अगेन्स्ट मी ऍक्शन घ्यायला लावतो.
काढा यांना आताच्या आता, यांना आताच्या आता दोघांना कामावर काढताय की नाही सांगा.
त्यांना दोघांना कामावर काढा, दोघांना टर्मिनेट. त्यांना काढलं ना, त्या दोघांना पण टर्मिनेट करा.
हा, कामावर काढताय की नाही?
दोघांच्या अगेन्स्ट आम्ही ऍक्शन घेतो.
तिला विचारा पहिले, ती अशी का बोलली विचारा तिला. हो ऍडमिन, ऍडमिन आणि HR तुम्ही ना कंपनी, तिला विचारा, तिला विचारा.
आणि घ्या ना अजून दोन तुमचे येतात त्यांना विचार.
फोन ठेव, तिला बोलाव, फोन ठेव,
अराफत, अराफत
माफी मागा,
तिला विचारा.
साइड में यार, साइड में रखने
सगळ्यांनी माफी मागा तुम्ही.
ए तू बापरे,
क्या
मैं क्या बोल रही हूँ, मैं उन दोनों से मैं माफी मांग रही हूँ. मैंने स्टेटस डाला था, इसको थप्पड़ नहीं था, कुछ नहीं.
ये तुमने डाला ना गंदी नाली के कीड़े, तो सब आ गए ना, सब मराठी लोग आ गए ना.
मराठी लोगों को तुमने गंदे नाले के कीड़े बोला है.
क्या जरूरत तुम्हारी, क्या जरूरत थी?
चीप पीपल.
तुम्हारा इसमें कुछ इन्वॉल्वमेंट था? हम लोगों ने इन्वॉल्व किया था आपको?
नहीं किया नहीं, वो लोग ने मेरे को कितना बोला था,
कुछ नहीं. आपको एक शब्द एक आपको हम लोग ने कुछ बोला था?
नहीं, हम लोग कोई बोले थे क्या आपको कुछ?
आप है कौन? आप है कौन? इनकी बॉस है, आप इनकी
लेकिन वो लोगों ने मेरे को कितना बोला था,
क्या बोले थे?
बॉस है.
क्या बोला?
अगर उन्होंने
आपके पास रिकॉर्ड है?
कंप्लेंट किया, एक मिनट,
बोला था, आपने एचआर को कंप्लेंट की?
रिकॉर्ड है आपके पास कुछ?
कंप्लेंट किया, कंप्लेंट किया.
आपके पास कुछ रिकॉर्ड है क्या?
और दूसरी बात, हम है, आप है कौन?
आपने एचआर को कंप्लेंट की क्या?
आपके साथ अरे बीएमडब्ल्यू का शाहरुख खान, हाँ? तेरे से और इसके साथ अच्छा रहेगा तो हमने भी भर के देंगे.
ऐसा कुछ नहीं बोला मैं, ऐसा कुछ नहीं बोला है.
इनको क्या, किसको दिया भर के? किसको दिया भर के? कोणाला दिया सांगा दिया?
वैशाली को दिया, वैशाली ने हमें बोला है, टेबल पे बोला है, उसके साथ बोला है, बोला वैशाली.
हाँ, हाँ, बोला है उसके साथ अच्छे से रहो, तुम्हारा अपसेट भी
गुजराती असू, युपी बिहार असू, जो चुकीचं काम करतोय त्याला कामावर काढा, आम्ही काही बोलणार नाही. पण ती त्यांची बॉस नाही किंवा काही नाही. बॉस असली तरी गंदी नाली के किडे, चीप लोक, हा तुम्हाला अवकात नाहीये.
नाही केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे, नाही केलं
हे कसं
म्हणजे तिला आनंद झाला का?
उस दिन, जिस दिन फर्स्ट दिन अपना
उस दिन भी मैंने उनको लिख दिया था
नाही एफआयआर दाखल करा,
बात हुआ था, ये दोनों को लेके गया था तभी भी बात हुआ था. उसके बाद जिस दिन ये लोग आए
तुमच्या कंपनीवरती गुन्हा दाखल करू.
एफआयआर दाखल करा आणि
साहेब,
महिला एक पॉलिसी काय?
ऍट्रॉसिटी दाखल करा. अशी कुठल्या पद्धतीने बोलतात भाषा आहे?
पॉलिसी काय कंपनीत? महिलांबद्दल पॉलिसी काय आहे?
अरे पॉश कमिटी आहे, पॉश कमिटी आहे आपल्या इथं,
काय पॉलिसी आहे मला सांगा. कोण आहे त्या कमिटीवरती मला सांगा.
सर, मैं उन लोगों
पण आमचं तर आहे सगळे लोक, पण ऐका,
आपसे नहीं बात कर रहा हूं, आपसे मेरे को कुछ लेना देना नहीं है. मैं एचआर और एडमिन से बात कर रहा हूँ.
ह्या जेव्हा आलं ना तेव्हा मी ऍक्शन घेतली
आपका और मेरा कुछ है ही नहीं. आप मुझे कुछ बोली नहीं है तो आपसे क्यों मैं बात करूं?
मैं उन दोनों को बोल रही हूँ.
मेरा कहना यही है, ये हमारे महाराष्ट्रियन लड़की लोग को गंदी नाली के कीड़े, चीप लोग, गटर गंदी गली के नाले के कीड़े, ये जो बोले ना, मैं इनको पूछ रहा हूँ, ये आपके बॉस है. लेडीज लोगों के लिए पॉलिसी क्या है कंपनी में?
पॉश कमिटी आहे harrasment साठी
कुठली आमादी कमिटी काय आहे घालते का आपली? काय करते कमिटी?
साहेब, ही आता
त्या मुली रडतायत, मग कमिटी गेली कुठे तुमची?
साहेब जेव्हा फर्स्ट टाइम कंप्लेंट आलं तेव्हा मी त्यांना सॉल्व्ह करून घेतलं दोघां
होय, किती दिवस झाले आता? किती दिवस झाले?
8 ते 10 दिवस झाले या गोष्टीला.
किती दिवस झाले? 2 आठवडे झाले. काय ऍक्शन घेतली?
मग
हा, मग तेच तर बोलतो मी, ह्या दोघांनाही
काय ऍक्शन घेतली? उद्या बेसमेंटला, एकतर बेसमेंटमध्ये आला आहे, एक मिनिट, बेसमेंटमध्ये आहे, मग बेसमेंटमध्ये कशा मुलींना बसवता? उद्या हे जर एवढ्या थराला जात आहेत, या मुलींना बेसमेंटमध्ये रेप केला किंवा कुणी त्यांच्या अंगावर हात टाकला, जिम्मेदार कोण? बेसमेंटमध्ये ऑफिस टाकायचा अधिकार आहे तुम्हाला? परमिशन आहे का? बेसमेंटमध्ये ऑफिस आहे, मग जर त्या मुली आहेत, त्या मुलींची harrasment का होते? मग तुमची कमिटी कुठे गेली? कमिटीवरती कोण येते? ते काय करतात? आता त्या रडतायत, उद्या त्यांच्यावरती बलात्कार रेप झाल्यानंतर तुम्ही तुमची कमिटी जागे होणार का?
साहेब नाही, जेव्हा आलं ना कंप्लेंट नाही आता ह्याच्या हा
हा?
हो, ऐका, तुम्ही आता बस करा.
जसं आला ऐका ऐका, हा
भावडे, टर्मिनेट करा
याला कामावर काढताय की नाही?
ठीक आहे,
आता लेटर
त्या दोघींना.
आता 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 लेटर काढा.
काढा, टर्मिनेटचा मेल पाठवा आमच्या समोर, टर्मिनेटचा मेल पाठवा.
नाही, आता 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 द्या ऑफिशियली, आता द्या लेटर.
याला पण दोघींना टर्मिनेटचा मेल पाठवा.
हा,
याला पण चारी नाही पाहिजे.
हाँ, गंदी नाले के कीड़े हैं वो नाली में जाएंगे, ये हाईफाई घर के लोग हैं, करोड़ों बिजनेसमैन है, वो उनके घर बंगले में जाएंगे, कोई इश्यू नहीं. मराठी माणसाबद्दल तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही मराठी बोलताय आणि मराठी मुलींचा, मुलगा तर सोड, मराठी मुलींना एवढ्या खालच्या थराला जाऊन बोललं जात आहे.
आणि
याच्याबरोबर प्रेमाने वागलं तर त्यांची लाईफ बनणार. हा? याची ही मैत्रीण म्हणून हिच्या बरोबर पण तसंच वागायची आहे कोणी? आणि हा आहे कोण? हा,
तुम्ही एवढं मराठीचं तुम्ही एवढं
तुमचं इतके महिने काय
मुलींवरती अन्याय
लाईटली घेत
लक्ष नाही गावडे,
होतोय, लक्षात ठेवायचं. तुम्ही ऍक्शन घेतली की
तुम्ही
इतक्या दोघे
नाही?
लाईटली
लक्ष नाही.
ऍक्शन घेताय की नाही?
घेतलं म्हणून हा विषय घडला. आता लक्षात ठेवा, जर तुम्ही पहिले ऍक्शन घेतली असती ना तर ही वेळ नसती आली.
करा करा करा. चौघांना पण टर्मिनेट करा, चौघांना पण टर्मिनेट करा. 5 मिनिटात नाही आलं ना, काचा फोडीन. जा, बोलवा कोणाला, कंप्लेंट करा. एक घंटा जा, मी बसत नाही, मी इथंच उभा आहे. जा. 5 मिनिटात जर टर्मिनेटचं मेल नाही आलं, स्थानिक स्थानिक भूमिपुत्रांना इथे आमच्या जागेत येऊन, आमच्या जमिनीत येऊन धंदा करताय ना, आम्ही तुमची इज्जत करतोय.
त्या दोघांना टर्मिनेट करून घ्या. जा, तुम्ही जा, पहिले ऍक्शन घ्या, पहिले ऍक्शन घ्या.
करतो साहेब.
पण गंदी नाली के किडे बिडे बोलणार ना, सोडणार नाही काय एकाला.
तुम्ही तिकड नका, इथे बसू.
जा, आम्ही थांबतो तुम्ही
मी कुठं पण करीन.
इथे बसू.
जा, तुम्ही मेल करा जा दोघांना.
मेल नाही आलं 5-10 मिनिटात आणि इथून पुढं तुमचे कुठले कोणी बघा, युपी, बिहार, कुठल्याही राज्यातले येऊ द्या, आमचे ते भावंडच आहेत, प्रेमाने बोला. पण इथे येऊन आमच्या डोक्यावर मराठी माणसाच्या चढणार ना तर तुमच्यावर चढणार आम्ही.
नाही नाही साहेब, नाही नाही.
हा, मराठी माणसाचा नाद नाही करायचा.
गावडे साहेब, आम्हाला द्या तुम्ही टर्मिनेट आम्हाला देत
जा जा जा. नाही आलं ना तर फोडणार आहे. तुमचा बीएमडब्ल्यू वगैरे असू दे, किती मोठी कंपनी, मराठी माणसांना बोलणार ना तर सोडणार नाही एकाला पण.
नाही तर अजून तिच्या आणि तिच्या नावावर एक अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून टाकू.